नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यासाठी दोन कोटी साठ लाखांचा निधी मंजूर. माजी आमदार डॉक्टर परिणय फुके यांचे प्रयत्न. विकास कामांवर भर देऊन गाजावाजा न करता विविध विकास कामे मार्गी लावणारे माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांच्या प्रयत्नाने सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील तरतुदीतून सुचविलेल्या ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरविणे या योजनेअंतर्गत लाखांदूर तालुक्यात विकास कामांसाठी दोन कोटी साठ लाखांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यानुसार तालुक्यातील सव्वीस ग्रामपंचायत अंतर्गत प्रत्येकी एक काम दहा लाखाचा असे एकूण सव्वीस विकास कामे मंजूर केले आहेत. यापैकी जैतपूर येथे प्रवीण पिलारे ते भास्कर फुंडे यांच्या घरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बांधकामाचे भूमिपूजन आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी पार पडले. यावेळी भाजपचे जिल्हा महामंत्री तथा लाखांदूर नगर पंचायतीचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे, भाजपचे लाखांदूर तालुका अध्यक्ष प्रमोद प्रधान, शहर अध्यक्ष तथा नगरसेवक कांचन गहाणे, भारतीय जनता युवा मोर्चाचे लाखांदूर तालुका अध्यक्ष तुळशीदास बोर्डे, जैतपूरच्या सरपंच सौ रोहिणी कोरे, उपसरपंच प्रभू गराडे, व्यंकट पिलारे, मारुती गोमासे, मुकेश कोरे, प्रवीण पिलारे, पंचायत समिती सदस्य राजेश बगमारे, श्यामल हुकरे, मधु लोणारे, भागवत हुमेसर, शामराव चौधरी सर, ग्रामपंचायत सदस्य कुंताताई भुरले व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.